गांधीनगर रेल्वे स्टा स्टेशनवर फिरायला का येता असे म्हणत शिवीगाळ करून दगडाने मारल मारहाण केले. मुकेश मोहनलाल चावला, राकेश कन्यालाल चावला आणि रमेशलाल गजानन चावला, वसंतशाह कॉलनी, वलिवडे इथे राहणारे हे जखमी आहेत. ह्या मारहाण प्रकरणी मोहन रो राठोड यांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून रमेशलाल चावला हे नेहमीप्रमाणे रेल्वे स्टेशनचे ट्रॅक पटरीवर फिरायला गेले होते. ह्यातील संशयित मोहन राठोड यांनी इथे का तुम्ही लोक फिरता असे म्हणून शिवीगाळ सुरू केली आणि मारहाणसाठी दगड फेकू लागले. जखमी रमेशलाल तिथून पळून एका दुकानात जाऊन त्यांनी मुकेश आणि राकेश यांना फोन करून बोलवून घेतले. त्यानंतर मोहन राठोडने दगडाने मारहाण सुरूच केली आणि तुम्ही इकडं फिरायला आला किंवा पोलिसात तक्रार केला तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशीही धमकी दिली. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.